परभणी शहरातील जिल्हा परिषद कार्यालयासमोर महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा बसवण्यात आला होता. याच ठिकाणी सावित्रीमाई फुले यांच्या पुतळ्यासाठी ही जागा राखीव ठेवण्यात आली होती. याच जागेवर आज रविवारी क्रांतीज्योती सावित्रीमाई सावित्रीमाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ तर उद्घाट उद्घाटक म्हणून राज्यमंत्री अतुल सावे हे होते. याचबरोबर व्यासपीठावर पालकमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, माजी आमदार बाबा जानी दुर्राणी, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नथीशा माथुर, मनपाचे आयुक्त धैर्यशील जाधव, माजी महापौर प्रताप देशमुख, नाना राऊत, मीनाताई राऊत, भावना नखाते, संगीता वडकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. आज झालेल्या कार्यक्रमात महात्मा ज्योतिबा फुले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुतळा कृती समितीचे संयोजक रोहित राऊत, कृष्णा कटारे, अनिल गोरे, प्राध्यापक विठ्ठल तळेकर, सुमित जाधव, शंकर भागवत, प्रभू कुटे, अंगद सोंगे, बंडू मेहत्रे सह पुतळा समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दीप प्रज्वलनानंतर कार्यक्रमाच्या दरम्यान शहरातील सावित्रीबाई फुले विद्यालयातील विद्यार्थ्यांनी लेझिम पथक सादर केले.
प्लान हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मस्थळी विकास आराखडा आपण करतो आहोत. शासनाने अनेक महामंडळ, उपकंपन्या तयार केल्या. त्याच्यामध्ये विणकर समाज, नाभिक समाज, शिंपी समाज, बारी समाज, सुतार, तेली, वाणी समाज, सोनार, आगरी, गुजर, लेवा, पाटीदार, लोहार, लोणारी, नाथपंथी अनेक मंडळ. का तर मदत झाली पाहिजे लहान लहान. आणि हे सगळं करताना सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचं. जे संत तुकारामांनी म्हटलं, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम अमंगल. भेदाभेद करण्याचं कारण नाही. जे परमेश्वराला मानतात, पुढे महात्मा फुलांनी सुद्धा सांगितलं, धर्म राज्य भेद मानवा नसावे, धर्म राज्य भेद मानवा नसावे, सत्कर्मे वर्तावे दिशा असावे. आपण एकमेकांसाठी का बरं असं करतो आहोत हे आम्हाला कळत नाही. शासन तर काम करताय. अनुसूचित जातीसाठी बार्टी, जमातीसाठी सारथी, मराठा समाजासाठी सारथी, ओबीसी समाजासाठी महाज्योती, दुर्बल घटकासाठी अमृत, मातंग समाजासाठी आर टी आणि अल्पसंख्याक समाजासाठी एम आर टी आहे, सगळं करतो होता. पण एवढं सगळं करून सुद्धा आज आपण कुठे चाललो, काय करतो, हा एक विषय चालू आहे. महात्मा फुलांना भारतरत्न द्या, माझा काही विरोध नाही, आपण विरोध करायला लागलो की अडचण होते. पण मी कधी कधी विचार करतो, मी फडणवीसांना विचारलं, पवार साहेबांना विचारलं, मला सांगा की महात्मा गांधींना आपण भारतरत्न का देत नाही? ते पण महात्मा आहेत ना, महात्मा गांधींना का? कारण ते महात्मा आहे. महात्मा ज्योतिराव फुले महात्मा आहे. आता भारतरत्न तर बघूया, आता महात्मा मोठा की भारतरत्न मोठा? आणि मागे जर जायचं तर छत्रपती आहेत मग आमचे छत्रपती शिवाजी महाराज. पण छत्रपती म्हटल्याबरोबर जे आहे अंगातलं रक्त सळसळ, आपण भारतरत्न काय काय छत्रपती छत्रपती आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले क्रांती ज्योती. ठीक आहे, हे माझं मत आहे, ते मी कोणाचा अपमान करू इच्छित नाही, परंतु आपण त्यांना तिथून खाली आणणार आहोत का हा विचार करा. महात्मा मोठा आहे तो तिथून खाली आणायचं काही कारण नव्हतं. आता या अशा सगळ्या गोष्टीतून जे आहे आपण जेव्हा पाहतो त्यावेळेला राज्यामध्ये काय चाललं, हे समतेचं राज्य फुले शाहू आंबेडकरांपासून तर केशव धोंडे धोंडो केशवजी कर्वे, भाऊराव पाटील, अनेक अण्णा भाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, कित्येक या सगळ्यांनी गोरगरिबांसाठी सगळ्यांसाठी काम केलं ना. मग आज या राज्यामध्ये काय चाललेलं आहे, किती निघृणपणे जे हत्या होतात. बीडची हत्या झाली देशमुखांची, मन विषण्ण झालं की माणूस म्हणून आपण आहोत की नाही, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. पण त्याच बरोबर इतर ठिकाणी ज्या या लातूरला माऊली स्टोट नावाचा मुलगा त्या प्रेम प्रकरण, त्याला एवढी मारहाण की तो चला काय त्याचं काय बाकी सुद्धा कोण करत? धनगर समाज. मी आता येताना जे आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण केलं आणि तिथे जे आहे आपला जो काय नाव त्याचं सूर्यवंशी त्यांच्या घरी गेलो. काय संविधानात आज आता संविधानावर चर्चा करणार आहोत आम्ही विधानसभेत, लोकसभेत करतात. त्या संविधानाची मोडतोड कोणी केली म्हणून समाजानं ज्या दलित समाजाने विशेषतः जे आहे आंदोलन, त्याच्यामुळे काही लोकांना पकडलं. पण या सूर्यवंशीला कधी पकडलं हेही काही कळलं नाही. अकरा तारखेचा हा कार्यक्रम झाला आणि नंतर पकडलं. चार पाच दिवसांनी नंतर कळवण्यात आलं की तुमच्या मुलाचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. अरे पण पोस्टमार्टम रिपोर्ट काय म्हणतो हा? पोस्टमार्टम रिपोर्ट म्हणतो हा हार्ट फेल अनेक मल्टिपल इंजुरीज नंतर झाला. या मल्टिपल इंजुरीज म्हणजे असंख्य जखमा, असंख्य मार हा कोणी दिला? माझी आमची मागणी आहे, तो दलित समाजाचा असेल, कुठल्याही समाजाचा असेल, चौकशी झाली. सिनियर जो आहे कोणतरी I G D G कोण, त्यांना नेमा त्याची चौकशी करा. आणि नंतर जालन्याला तर बोराडे शंकराच्या मंदिरामध्ये का गेला म्हणून कुंड पेटवलं, धगधगत कोळशाचं पलिते तापवले आणि त्याला असे भाजून काढलं. त्याच्या गुप्तांगामध्ये सुद्धा त्या सळ्या. हे क्रौर्य येतं कुठून यार महाराष्ट्रामध्ये? ज्या छत्रपतीनं या सगळ्या मावळ्यांना जमा करून हे स्वराज्य मिळवलं, फुले शाहू आंबेडकरांनी सगळ्यांनी जे आहे एकत्रितपणे काम करायचं ठरवलं. संविधान सगळ्यांना सारखा न्याय देतो. फुले शाहू आंबेडकरांचे पुतळे आम्ही उभे करतो. मग हे क्रौर्य येत कुठं काही कळत नाही. तेही मंदिरात का गेलं म्हणून अहिल्याबाई होळकर, तो धनगर समाज आहे. अहिल्याबाई होळकरांची ओळखच हातात शंकराची पिंड घेऊन आपण करतो आहोत. अख्ख्या देशामध्ये आज सगळीकडे जे आहे आज घाट बांधले, मंदिरं बांधले. त्या धनगर समाजाचा मनुष्य मंदिरात जातो म्हणून काय करतो? कोणतरी खो खो खोक्या दादा कोणतरी एक आला, त्यांनी आणखीन काहीतरी जे आहे मारहाण केली. अरे काय हे काय चाललंय काय? एवढंच नाही, मला महिलेचं नाव मला आठवत नाही, पण संभाजीनगरची सावे साहेब, तुमच्या संभाजीनगरची एक महिला, त्या महिलेनं त्या तरुणाचं ऐकलं नाही म्हणून कटरने एवढं तिला कापून काढलं, एवढं कापून काढलं तिला की दोनशे बारा टाके घालण्यात आले. दोनशे बारा टाके. नुसतं ते सुचर्स आहेत त्याचे ते धागा, त्याच्यासाठी वीस हजार रुपये खर्च झाला. गोधडीसारखी शिवली तिला. काय हे कधी थांबणार आहे आमचं? अरे एवढंच नाही, त्या जालना जिल्ह्यामध्ये आपण म्हणतो शिका शिका, मंत्री व्हावा, तिकडे आणखीन काही जिल्हा परिषदेच्या प्रमुख व्हा, तहसीलदार व्हा, अमके व्हा, तमके व्हा. त्या प्रतिभाताई गोरे, त्या तहसीलदार जालन्याच्या, त्यांनी काहीतरी जे काही गैरकाम कृत्य होतं त्याला आडवे गेले, काहीतरी असे बहुतेक वाळू वगैरे काहीतरी असं. अरे सात सात आठ आठ लोकांनी मारलं तिला, याची चौकशी झाली पाहिजे. आणि पोलिसांना सुद्धा माझं सांगणार की सरकारी अधिकारी काम कसं करणार? आपण सांगणार की हे गैरकृत्य थांबवा, या चोरी थांबवा, हे अमुक थांबवा, ते तमुक थांबवा. पण त्या महिला असतील ना तर पुरुष असतील, त्यांना पोलीस संरक्षण द्यायला नको. कोणी जायचं त्यांना मारायचं. आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतो, आम्ही त्यांचे पुतळे उभे करतो आहोत आणि खुशाल महिलांना कापून काढतो. खुशाल महिला अधिकाऱ्याच्या अंगावर सात सात आठ आठ गुंड धावून जातात, मारहाण करतात. काय या सगळ्याला आवाज उठला पाहिजे. आणि तुमचं आमचं काम आहे, तो मराठा असेल, तो दलित असेल, धनगर असेल, आणखीन कुठल्याही समाजाचा असेल, लहान मोठ्या त्या समाजाचा कोणी त्याच्यावर अन्याय अत्याचार झाला आणि त्याच्यावर पोलीस कारवाई कडक होत नसेल तर तुम्ही सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे, तरच हे पुतळे जे उभे केले ते सार्थक होणार आहे. पण त्याच्या पुढे मला जाऊन सांगायचं आहे की संतांची भूमी आहे तुमची मराठवाडा, तिथे असलेले जे आहेत कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, माझी त्यांना विनंती आहे, सर्व पक्षाच्या नेत्यांना विनंती आहे, सर्व पत्रकारांना विनंती आहे, सर्व जनतेला विनंती आहे की ही प्रवृत्ती जी वाटते वाटते तसं आपल्याला कोणी काही करणार नाही. जे करतात, मारतात निर्घृणपणे, त्याचे व्हिडिओ सुद्धा पाठवले जातात, ते व्हायरल होतात. कोण आमचं काय करणार, काय पोलीस आमचं काय, अरे हे कुठून आलं हे सगळं धैर्य?
कायद्याला आम्ही जुमानत नाही, माणुसकीला आम्ही जुमानत नाही. हे धैर्य आलं कुठून? तुमच्या आमच्या सगळ्यांचं मराठवाड्याच्या विशेषतः लोकांचं हे काम आहे की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हे प्रकार कुठल्याही समाजाचा असेल, ठीक आहे, तो चुकला पोलिसांच्या हवाली करा, परंतु त्याला ठार मारणं, अन्याय करणं, अत्याचार करणं हे आपलं काम नाही. फुले शाहू आंबेडकर समाज त्याच्या विरुद्ध जे आहे आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. मी अधिक बोलणार नाही, कारण मला.